नमस्कार, मी bheemrao kadale patil, BKP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. काल आपण पाहिलेलं आहे की हर्षवर्धन पाटील यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. हर्षवर्धन पाटील यांनी कार्यकर्त्यासमवेत सांगितलेलं आहे की मी तुतारी हाती घेणार आहे, असं सांगितलेलं आहे. त्याच विषयावरती आजची चर्चा आहे. हर्षवर्धन पाटील यांनी आपली भूमिका जाहीर केल्यानंतर जे तुतारीमध्ये म्हणजे शरद पवार गटामध्ये प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे यांनी उमेदवारीसाठी प्रवेश केला होता, या लोकांचं काय होणार हा सगळ्यात मोठा खरा प्रश्न आहे. पवार साहेबांनी कोणाला शब्द दिलाय तिकीट देण्याचा? पवार साहेबांनी अजून तरी हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी देणार हे जाहीर केलेलं नाही, पण हर्षवर्धन पाटील यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे की मी शरद पवारांसोबत जाणार आहे. शरद पवारांचा पक्ष हा सर्वसामान्यांसाठी काम करणारा पक्ष आहे आणि माझ्यावरती 6 वर्ष म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही 2019च्या अगोदर प्रवेश केला. 2019 पासून भारतीय जनता पक्षाने सातत्यानं माझ्यावरती अन्याय केला. विधान परिषद देतो म्हणले होते, परंतु विधान परिषद दिली नाही, असे गंभीर आरोप करून भाजपवरती हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळं इंदापूर तालुक्यातल्या तमाम जे हर्षवर्धन प्रेमी कार्यकर्ते आहेत यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे, चैतन्याचं वातावरण झालेलं आहे. परंतु हे वातावरण निवडणुकीमध्ये टिकते का हे देखील बघणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांच्या जाण्यानं जे काही जुने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये असणारे लोक आहेत ते यांचा मात्र हिरमोड झालेला आहे. जे प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे यांना आमदार करण्यासाठी इच्छुक झालेले यांचे जे कार्यकर्ते आहेत की प्रवीण माने यांनी तुतारीवरती निवडणूक लढवावी किंवा आप्पासाहेब जगदाळे यांनी, म्हणजे ह्या दोन्ही उमेदवारांचं असं ठरलं होतं की पवार साहेब ज्यांना उमेदवारी देतील दोघांपैकी त्यांना आम्ही मदत करू. पाठीमागच्या काळामध्ये हे दोन्ही नेते कार्यकर्त्यांना घेऊन जाऊन पवार साहेबांची भेट देखील घेतली होती. त्यावेळेस देखील पवार साहेबांनी सांगितलं होतं की आपल्याला निवडून येणारा उमेदवार द्यायचा आहे. मग निवडून येणारा उमेदवार कोण आहे हा देखील प्रश्न जनतेला पडलेला आहे. परंतु काल हर्षवर्धन पाटलाच्या भूमिकेतून असं सिद्ध होतंय की इंदापूर तालुक्यातली तुतारीची उमेदवारी मात्र हर्षवर्धन पाटील यांनाच मिळू शकते. मग प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे यांच्या पुढे काय पर्याय देखील असू शकतात. काल प्रवीण माने यांनी देखील आपली भूमिका जाहीर करणार असं सांगितलेलं आहे, परंतु जर प्रवीण माने यांनी आणि आप्पासाहेब जगदाळे यांनी एकत्र येऊन अपक्ष निवडणूक लढवली, म्हणजे प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे जर उमेदवार झाले आणि अपक्ष निवडणूक लढवली तर मात्र इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये फार मोठा ट्विस्ट निर्माण होऊ शकतो. म्हणजे तिरंगीमध्ये कोण निवडून येईल हे सांगता येणार नाही. आणि तिरंगीमध्ये म्हणजे आप्पासाहेब जगदाळे यांना मानणारा बऱ्यापैकी वर्ग आहे. म्हणजे आप्पासाहेब जगदाळे यांची जिजामाता संस्था आहे, शिक्षण संस्था, या संस्थेचं आणि आप्पासाहेबाला मानणारं जवळपास 10,000च्या वर मतदान आहे. आणि प्रवीण माने यांना मानणारं, प्रवीण माने यांचे जे कारखाने आहेत, 3 कारखाने आहेत, म्हणजे जसं सोनाई दूध आहे, पेंडीचा कारखाना आहे, तेलाचा कारखाना आहे, या तिन्ही कारखान्यात मिळून 7 ते 8 हजार कामगार काम करतात. तर या कामगारांचं जवळपास 30 ते 32 हजार मतदान होते. म्हणजे 7,000 गुणिले जर आपण 4, प्रत्येकी 4च मतदान पकडलं तर 32,000 मतदान होतंय, 32 ते 30 हजार मतदान. अधिक आप्पासाहेब जगदाळे यांचं जवळपास 9-10 हजार मतं, म्हणजे हे 30-40 हजार मताधिक्य होते. आणि प्रवीण माने यांना मानणारे इंदापूर तालुक्यामध्ये तरुण लॉबी तसंच इतर देखील आहेत. म्हणजे असं तिरंगी निवडणूक जोरदार होऊ शकते. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांना देखील मानणारा, हर्षवर्धन पाटील यांचे 2 सहकारी साखर कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहे, या तिन्ही सहकारी संस्थांचं देखील बऱ्यापैकी मतदान आहे. त्यातच तिसरा उमेदवार म्हणजे जो राष्ट्रवादी काँग्रेसचा घड्याळावरती उभा राहणार अजित पवार गटातला उमेदवार म्हणजे दत्ता भरणे यांचं देखील बऱ्यापैकी मतदान आहे. त्यामुळे इंदापूर तालुक्यामध्ये जर तिरंगी निवडणूक झाली तर चांगल्या प्रकारे निवडणूक होईल. परंतु आता एवढंच म्हणावं लागेल की हर्षवर्धन पाटील यांच्या तुतारीतल्या प्रवेशामुळं किंवा तुतारीत जाण्यानं प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे यांचं नक्कीच नुकसान झालेलं आहे. या दोन्हीपैकी एकाला तिकीट मिळालं असतं आणि प्रथमतः विधानसभेची निवडणूक लढवली असती, म्हणजे आप्पासाहेब जगदाळे पण नवीनच चेहरा आहे विधानसभेसाठी आणि प्रवीण माने देखील नवीनच चेहरा आहे विधानसभेसाठी. हे दोन्ही आजी माजी आमदार आहेत, त्यामुळं नवीन चेहऱ्याला इंदापूर तालुका संधी देतोय की काय हे देखील <clears throat> झालं असतं. परंतु असं न होता आता कुणाला तरी म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना तिकीट मिळणार आणि प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे या दोन्हीपैकी एक जणाला तिसऱ्या आघाडीतून उमेदवारी घ्यावी लागेल किंवा अपक्ष उभा राहावा लागेल तरच निवडणूक लढवता येईल. आणि इंदापूर तालुक्यामध्ये 1995चं गणित असेल किंवा अजून कोणतं गणित असेल, म्हणजे अपक्षाला देखील इंदापूर तालुक्याने संधी दिलेली आहे, ही देखील इंदापूर तालुक्यामध्ये सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे यांची काय भूमिका असेल याकडे देखील बघणं गरजेचं आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune.